बाळासाहेब ठाकरेंनी इशारा द्यावा आणि मग इतर पक्षांनी आपल्या भूमिका एकतर बदलाव्या किंवा बदलण्याचा प्रयत्न करावा अशी पूर्वीची स्थिती होती. आता इतर पक्षातले वरिष्ठच नाही तर राज्यातले लहान सहान नेते सुद्धा कावकाव करतात आणि डराव-डराव करणारी शिवसेना आपली भूमिका चुकली असं म्हणत माघार घेते, असा हल्लाबोल आमदार तथा भाजपा नेते आशिष शेलार यांनी शिवसेनेवर चढवलाय. पूर्वी काँग्रेस प्रिंटिंग मिस्टेक करायची, आता शिवसेना ट्विटर मिस्टेक करते अशी कोपरखळीही त्यांनी यावेळी लगावली. जामसंडे इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
औरंगाबादचं नामांतरण संभाजीनगर झालं पाहिजे ही भूमिका सर्वात प्रथम आम्हीच घेतली आणि त्याचं अंतिम स्वरूप पण आम्हीच दिलं. यामध्ये धुळफेकपणा, दुटप्पीपणा जो समोर आला तो शिवसेनेचा आला. कारण एका बाजूला ज्यांच्याबरोबर बसायचं त्या काँग्रेसने मात्र औरंगाबादच आम्ही म्हणू असं म्हणायचं आणि मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट द्यायचं की औरंगजेब सेक्युलरिझममध्ये बसत नाही, हे त्यांनी उत्तर द्यायचं. मग आमचा सवाल आहे की आम्ही औरंगाबादच म्हणू अशी काँग्रेस ही शिवसेनेच्या हिंदुत्वात बसली कशी काय? त्यांच्या मांडीला मांडी तुम्ही लावली कशी काय? आणि त्यामुळे संभाजीनगर नाव तुम्ही करणार आहात की नाही? गेल्या वर्षभरामध्ये केंद्रात जो प्रस्ताव पाठवला होता देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारच्या काळात विमानतळाच्या नावाचा, त्याचाही पाठपुरावा मुख्यमंत्र्यांनी का नाही केला? या न पाठपुरावा करणाऱ्या भूमिकेला मुख्यमंत्र्यांच्या आणि शिवसेनेच्या मनात दडलंय तरी काय? त्यांचा कुहेतू आहे का? हा आमचा सवाल आहे. पूर्वीच्या काळची आणि आजच्या परिस्थितीमधला फरक आहे. पूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे डरकाळी द्यायचे आणि विरोधी पक्ष आपल्या भूमिका बदलायचे किंवा बदलायचा विचार करायचे. आता बरोबर उलट झालं. काँग्रेस पक्षातील वरचे पण नाही, राज्यातले पक्षाचे नेते काव-काव करतात आणि मग डराव-डराव करणारी शिवसेना चुकून आमची भूमिका झाली असं मागे घेतात. पूर्वी काँग्रेसचे लोक प्रिंटिंग मिस्टेक करायचे, आता शिवसेनेचे लोक ट्विटर मिस्टेक करतात आणि त्यामुळे यांचा हेतू स्पष्ट होत नाही, हे केवळ धुळफेक करतात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.